लोकमतशी बोललात त्याबद्दल.
Thank you.
Navi Mumbai आंतरराष्ट्रीय विमानतळाला दि. बा. पाटील यांचं नाव देण्यात येणार असल्याची माहिती मिळते. या संदर्भात रायगड जिल्हा संपर्क प्रमुखांनी माहिती दिली आहे. मुख्यमंत्र्यांचं मातोश्रीवर झालेल्या बैठकीमध्ये हा निर्णय झाल्याची माहिती मिळते. दरम्यान navi mumbai विमानतळाला दि. बा. पाटील यांचं नाव द्या यासाठी माझी काही हरकत नाही असं मुख्यमंत्री uddhav thackeray यांनी म्हटलेलं आहे. navi mumbai विमानतळ नामांतर समितीच्या शिष्टमंडळाला त्यांनी ही माहिती दिली आहे. त्यामुळे आता मुख्यमंत्री uddhav thackeray या संदर्भातला अधिकृत निर्णय जाहीर करतात का, अधिसूचना काढणार का, हे पाहणं महत्त्वाचं असेल. उदय जाधव आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. उदय, हा वाद गेल्या काही दिवसामध्ये खूप चिघळलेला होता, आंदोलनं झालेली होती, अखेर या वादावर आता पडदा पडलाय असं मानायचं का?
हो, या वादावरती आता पडदा पडलाय किंवा पूर्णविराम मिळाला असं आपण म्हणू शकतो. मात्र त्याची अधिकृत अधिसूचना जी आहे जोपर्यंत निघत नाही तोपर्यंत ते अधिकृत आहे असं मानता येणार नाही. सध्या आश्वासन दिलं गेलं असल्याचं सांगण्यात येत आहे. काही वेळापूर्वीच मातोश्रीवरती मुख्यमंत्री uddhav thackeray यांना भेटण्यासाठी navi mumbai विमानतळ नामांतर संदर्भात जे शिष्टमंडळ आहे ते भेटण्यासाठी आलं होतं आणि त्यांनी त्यांच्या मागण्या मुख्यमंत्री uddhav thackeray यांच्याकडे ठेवला आणि मुख्यमंत्री uddhav thackeray यांनी त्यांना सर्वांना आश्वासित केलेलं आहे की navi mumbai विमानतळाचं नाव दि. बा. पाटील विमानतळ navi mumbai असं ठेवण्यात येईल, त्याला माझी कुठलीही हरकत नाही असं त्यांनी सांगितले आणि ती माहिती या शिष्टमंडळाने बाहेर येऊन प्रसिद्धी माध्यमांना सांगितली आहे. आता यानंतर या संदर्भात अधिकृत अधिसूचना निघते का हे पाहावं लागेल आता.
धन्यवाद उदय, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.